आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. राष्ट्रवादीच्या अश्विनीताई पाटील यांच्या वाढदिवसाला सर्वपक्षीय नेत्यांसह महिला मंडळ, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी. भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात नुकताच प्रवेश केलेल्या खोपोली नगरपालिकेच्या माजी नगरसेविका अश्विनीताई पाटील यांचा वाढदिवस मोगवाडी येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अश्विनीताई पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांच्या सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते हजेरी लावत शुभेच्छा दिल्या.
ॲक्च्युली मी तसं बघायला गेलो तर माझी सुरुवातच मुळात राष्ट्रवादी राजकारणाला राष्ट्रवादी पक्षाकडून झाली. काही कालावधी असा गेला की मी थोडेसे पक्षांतर्गत थोडेसे वादविवाद झाल्याने आम्ही पक्ष बदलला जरी असला तरी पुन्हा नव्याने मी या पक्षामध्ये प्रवेश करत असताना सर्वच पक्षांचे पदाधिकारी असतील, शिवाय आत्ता नुकताच माझा इथे वाढदिवस जो साजरा झाला याच्यामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे सर्वच सुधाकर भाऊ असतील, मसूरकर आप्पा, सुनीलजी पाटील, संपूर्ण तालुक्या खालापूर तालुका, कर्जत तालुका, खोपोली शहर यांच्या वतीने सर्व कार्यकर्ते इथे हजर राहिले. त्याचप्रमाणे सकाळपासून विविध पक्षांचे पदाधिकारी, विविध संघटनांचे, शैक्षणिक, सामाजिक सर्व क्षेत्रातली सर्वच मंडळी मला शुभेच्छा देण्यासाठी आली होती. आणि मी सर्वांना सांगू इच्छिते की आपण जे दिवसभरामध्ये जे दाखवलेलं प्रेम, हे प्रेम माझं असंच सदैव आपलं प्रेम सदैव माझ्या पाठीशी राहो आणि यापुढील वाटचाल तुमच्या आशीर्वादाने चांगल्या पद्धतीने चालत राहो अशा अशी आशा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
भारतीय जनता पार्टी महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा अश्विनीताई पाटील यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षात प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत जाहीर पक्षप्रवेश केलाय. अश्विनी पाटील यांचा वाढदिवस चोवीस सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा झाला. राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादीतून झाली होती. पक्षातील अंतर्गत वादामुळे पक्ष बदलला होता. परत पुन्हा राष्ट्रवादीत आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. वाढदिवसानिमित्तानं सर्वपक्षीय नेते, कार्यकर्त्यांनी समक्ष भेटून फोनवरून शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार अश्विनी पाटील यांनी व्यक्त केले आहेत.